पंधरा वर्ष बाजूला ठेवा, गेल्या पाच वर्षामध्ये पंचवीसशे कोटी रुपयापेक्षाचा जास्त निधी हा मी माझ्या मतदारसंघामध्ये आणलेला आहे. प्रत्येक गावामध्ये रस्ते केलेले आहेत. आज ज्या रस्त्यावरून हे प्रचाराला जातात त्यापैकी प्र प्रत्येक रस्ता ऐंशी टक्के रस्ते हे मी बनवलेले आहेत. ज्या गावामध्ये जातात संध्याकाळच्या वेळेला आणि तिथं ज्या स्ट्रीट लाईट असतात त्यासुद्धा या आमदाराने बनवलेल्या आहेत. पूर्वी कधी स्ट्रीट लाईट नसायच्या ग्रामीण भागामध्ये, मोठ्या प्रमाणात स्ट्रीट लाईट दिल्या, मोठ्या प्रमाणात हायमास्ट लॅम्प दिले. प्रत्येक देऊळ ज्याचं आपण पूजन करतो त्या ठिकाणी हायमास्ट लॅम्प लावले गेले. अनेक सुधारणा झाल्या. आपल्याला मी सांगू इच्छितो की आपल्याकडे जी आज केंद्र दुरुस्त झालेली दिसतात, आरोग्यविषयी ह्यांना बोलायचा अधिकार काय, हा सुद्धा प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे. इथं उद्धव साहेब आले आणि काय भाषण केलं, ते साईबाबांच्याबद्दल बोलले. मी तुम्हाला सांगतो की हे उद्धव साहेब ज्या वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेत होते त्यावेळेला त्यांच्यावर रश्मी वहिनी होत्या आणि त्या मला काय सांगत होत्या की तुम्ही साईबाबांची शाल आणून आमच्या साहेबांना घातली आणि आमचे साहेब मुख्यमंत्री झाले. म्हणजे तुमच्या मुख्यमंत्री बनण्यामध्ये सुद्धा साईबाबांनी त्या दिवशी त्या आशीर्वाद दिले म्हणून तुम्ही मुख्यमंत्री झाला, नाहीतर तुम्ही कधी मुख्यमंत्री सुद्धा होऊ शकत नव्हता. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून लोकांचं प्रेम तुम्ही लाथाडलं. मी अनेक वेळेला सांगितलेलं आहे, मी पक्षाचा प्रवक्ता आहे, संपूर्ण पक्षाच्या वतीने मी बोलतो, परंतु कधीही यांच्याबद्दल मी वाईट बोललेलो नाही. नेहमी त्यांचा आदर ठेवून बोललेलो आहे. आणि ते इथे येऊन माझ्या जर देवतेचा अपमान करत असतील तर तुम्हाला सत्ता उतार का झाला हा सुद्धा तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजे. आपल्या आमदारांना आठ आठ दिवस, पंधरा पंधरा दिवस, एक एक महिना आपल्या बंगल्याच्या बाहेर उभं ठेवायचं, मग आमच्या तुमच्यावर राहणार आहेत का? आमदारांच्या मतदारसंघामधली कामं करायची नाहीत, मग आमदार तुमच्यावर राहणार आहेत का? तुम्ही विचार करा की कबुलायतदार गावकर प्रश्न मी सात वर्षापूर्वी सोडवलेला होता आणि तो सात आठ वर्षापूर्वी मी ज्याला सोडवला, ज्याला आमच्या सरकारचं शेवटचं वर्ष होतं, त्याच्यामध्ये आदरणीय फडणवीस साहेबांनी शेवटची सही केली, ही आंबोलीतल्या कबुलायतदार गावकर प्रश्नावर केली. त्यावेळेला ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. उद्धव साहेबांनी काय केलं, मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या कबुलायतदार गावकरच्या ऑर्डरला स्टे दिला आणि हा स्टे अडीच वर्ष उठला नव्हता. मी प्रत्येक वेळेला त्यांना जाऊन सांगितलं की तुम्ही हा स्टे उठवा, त्यांनी स्टे उठवला नाही. तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की इथं येऊन ते शिवसेनेबद्दल बोलतात. मला आपल्याला एकच गोष्ट सांगायची की राणेसाहेब ज्यावेळेला शिवसेनेमधून बाहेर पडले त्यावेळीची शिवसेनेची स्थिती आठवा.
सगळ्या इलेक्शन म्हणजे नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद सगळ्या मिळून शिवसेनेला या जिल्ह्यामध्ये फक्त पंचेचाळीस हजार मतं मिळत होती. राष्ट्रवादीमध्ये त्यावेळेला मी राष्ट्रवादीचा आमदार होतो. मला काय उद्धव साहेबांनी पहिल्या वेळेला आमदार बनवलं नाही, मला आमदार बनवण्यामध्ये त्यावेळेला सुद्धा राणे साहेबांचा फार मोठा वाटा होता. त्यावेळेला ते काँग्रेसमध्ये होते, मी राष्ट्रवादीमध्ये होतो. काँग्रेसला एक लाख पंच्याण्णव हजार मतं मिळायची आणि त्याच वेळेला राष्ट्रवादीला सुद्धा एक लाख पन्नास हजारच्या आसपास मतं मिळत होती. मी ज्या वेळेला राष्ट्रवादी सोडली, शिवसेना चाळीस हजाराहून एक लाख पन्नास हजार गेले हजारावर गेली. फायदा कोणाचा झाला? उद्धव साहेबांचा झाला ना. त्या ताकदीचा वापर कोणी केला? उद्धव साहेबांनी केला, मी नाही केला. मला जे मंत्रिपद मिळालं त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी तुमच्या मतदारसंघाचा आमदार आहे. गृहराज्यमंत्री म्हणून सर्व मंत्र्यांमध्ये जे राज्यमंत्री होते त्याच्यामध्ये मी पहिल्या क्रमांकावर होतो. उत्कृष्ट सेवा महाराष्ट्राला दिली, अर्थमंत्री म्हणून दिली. आजसुद्धा ज्याला राज्यमंत्री नाही आहेत त्यावेळेला सुद्धा तीन वेळा महाराष्ट्राचं बजेट मी मांडलेलं आहे. एकूण आठ वेळा महाराष्ट्राचं बजेट हे मी विधान परिषदेमध्ये मांडलेलं आहे. का मांडलं? कारण तेवढं अभ्यासवृत्ती मी दाखवली. आणि म्हणून मला सांगायचं आहे की मला मंत्रिपद दुसऱ्या वेळेला दिलं नाही, मला अजिबात वाईट वाटलं नाही, मी तरी पण त्यांच्याबरोबर राहिलो. एक गोष्ट लक्षात घ्या की त्यावेळेला सुद्धा आमची युती होती, महाराष्ट्रामध्ये युती होती, पण युती मोडायचं काम कोणी केलं ह्या जिल्ह्यामध्ये? उद्धव साहेबांनी केलं. कणकवलीचा ए बी फॉर्म हा नितेश राणेंच्या विरुद्ध त्यांनी दिला, म्हणून आमच्या विरुद्ध बी जे पीने दोन मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभे केले. ही वस्तुस्थिती आहे. आणि मग आपण युती मोडायची, जी युती बाळासाहेबांनी निर्माण केलेली होती, आणि इथे येऊन लोकांना खोटं काहीतरी सांगायचं, याच्यासारखी दुसरी वाईट गोष्ट असू शकत नाही. आणि म्हणून तुम्हाला मला निश्चितपणे सांगायचं आहे की ही लोकं कशी वागतात. मला म्हणतात की या मल्टी स्पेशालिटीसाठी आपण निधी दिला. तुम्ही कसा निधी दिला? बजेट बनवत होतो मी गृहराज्य अर्थराज्यमंत्री म्हणून, त्यावेळेला फडणवीस साहेब असतील तर त्यांनी त्याला मान्यता दिली, म्हणून मी वेगवेगळे निधी देऊ शकलो. पाणबुडीसाठी सुद्धा निधी दिला होता पन्नास कोटी रुपये, खर्च नाही करू शकले आदित्य ठाकरे, ही वस्तुस्थिती आहे. मी कोणाच्या विरोधात बोलणारा मनुष्य नाही, पण इथं याल आणि आमच्या विरुद्ध काहीतरी बोलाल, तुम्हाला गोल्फ कोर्स म्हणजे काय ते माहिती नाही. गोल्फ कोर्स म्हणजे काय? विनाशकाली हे आहे. एका गोल्फ कोर्समध्ये सहाशे युवक काम करतात. पर्यटनामध्ये जिथं गोल्फ कोर्स असतो त्या ठिकाणी उत्कृष्ट पर्यटन असतं, त्या ठिकाणच्या हॉटेलचे रेट सगळ्यात जास्त असतात, आणि मग त्या हॉटेलमध्ये काम करणारी मुलं कोण असणार? तुमची आमची मुलं असणार. आणि मग त्याच्यावर टीका करायची, मल्टी स्पेशालिटी ऑफिस हॉस्पिटल जणू काय आपणच केलं असं भासवायचं. मल्टी हॉस्पिटल स्पेशालिटी हॉस्पिटल हे मंजूर आहे, त्या ठिकाणी त्याची टेंडर झालेलं आहे, त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे. त्या ठिकाणी आपल्याला युवराज सांगू शकतील की राजघराण्याचं म्हण म्हणणं होतं की आम्हाला पन्नास पन्नास टक्के त्यातली जमीन द्या. मी कॅबिनेटचा ठराव करून घेतला, जमीन त्यांना दिली. जमिनीचा फक्त करारावर एक सही झालेली आहे, एक सही व्हायची आहे. ती सही झाली की मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं कामसुद्धा सुरू होणार. आणि म्हणून इथे येऊन जे कोण म्हणतात त्यांनी बघा, ते ज्या ठिकाणी जातात फिरायला ते जगन्नाथराव भोसले उद्यान कोणी बांधलं हे सावंतवाडीच्या जनतेला माहिती आहे. या ठिकाणी असलेला शिवाजी महाराजांचा पुतळा कोणी बांधला सर्व जनतेला माहिती आहे. या ठिकाणी तलावाची सुशोभीकरण कोणी केलं सर्व जनतेला माहिती आहे. या ठिकाणी हा जो समोर व्या-, इंदिरा गांधी व्यापारी संकुल दिसतं त्याच्यावर बॅरिस्टर नाथ पै नाट्यगृह आहे, कोणी केलं हे सगळं? आणि हे सगळं करत असताना सर्वसामान्य माणसाची जाणीव ठेवली. जेवढे स्टॉल झालेले होते सावंतवाडी शहरामध्ये सगळ्या स्टॉलधारकांना त्यांच्या मालकीची दुकानं दिली. आजसुद्धा या ठिकाणी चाळीस कोटी रुपये खर्च करून गाडगे महाराज मंडईचं काम चालू आहे. संत गाडगे महाराज या शहरामध्ये आले, त्यांच्या स्मरणार्थ आपण त्या ठिकाणी मंडई बांधलेली होती. आज त्या ठिकाणी सुसज्ज अशी मंडई, त्या ठिकाणी सुसज्ज अशी दुकानं ही उभी राहत आहेत. आणि या ठिकाणी वीस पंचवीस वर्षापूर्वीसुद्धा आपण चांगलं स्विमिंग पूल बांधलं, एअर कंडिशन जिम्नॅशियम बांधलं, या ठिकाणी मुलांना खेळण्यासाठी टर्फची विकेट आहे. आणि आज त्या ठिकाणी रमाकांत आचरेकर जे सचिन तेंडुलकरचे गुरु होते त्यांच्या स्मरणार्थ त्या ठिकाणी ड्रेसिंग रूम बांधला जातो. त्या ठिकाणी पाच कोटी रुपयाच्या क्रीडा संकुलाचं काम सुरू आहे. या ठिकाणी नवीन मटन मार्केटचं काम सुरू आहे. मी तुम्हाला का सांगतो, जे सावंतवाडी शहरामध्ये आपण बसलो आहे, आत्ता तुम्ही ज्यावेळेला आला त्यावेळेला तुम्हाला ओपन गाड्या दिसलेल्या असणार, जीप ज्या नरेंद्र डोंगरावर पर्यटकांना घेऊन जातात. त्या ठिकाणी टेंट हाऊसेस बांधलेले आहेत. हे केवळ मी तुम्हाला सावंतवाडीमधलं सांगतोय. सावंतवाडीला पन्नास कोटी रुपयाची, अ, आपल्या पाण्याची स्कीम मंजूर केलेली आहे. एक आणि दोन शंभर गोष्टी मला सांगता येतील, परंतु ही सगळी कामं चालू आहेत. एक उमेदवार आले, ते म्हणतात की ह्या ठिकाणी आपण फ्लोटिंग फाउंटन बसणार, म्युझिकल फाउंटन. म्युझिकल फाउंटन आपण मंजूर केला आणि किती रुपयाचा मंजूर केला? चार कोटी रुपयाचा म्युझिकल फाउंटन मंजूर केलेला आहे. त्याची वर्क ऑर्डर दिली. आज परदेशामध्ये हा फाउंटन बनवण्याचं काम सुरू आहे. येत्या आठ पंधरा दिवसामध्ये सावंतवाडीच्या जनतेला तलावामध्ये जसा दुबईमध्ये म्युझिकल फाउंटन आहे तसा सावंतवाडीच्या तलावामध्ये बघायला मिळेल. सावंतवाडीच्या गार्डनमध्ये मोनोरेल म्हणजे जी उंचावरून ट्रेन जाते ती मंजूर केलेली आहे. तुम्हाला सांगायचा उद्देश एवढाच आहे की हे काय फक्त सावंतवाडीमध्ये केलेलं नाही, वेंगुर्ल्यामध्ये सुद्धा हेच केलेलं आहे. वेंगुर्लामध्ये नवीन नाट्यगृह केलेलं आहे.
वेंगुर्ल्यामध्ये नवीन भाजी मार्केट केलेलं आहे. जेवढं सुसज्ज फिश मार्केट हे सावंतवाडीला केलेलं आहे तसंच वेंगुर्ल्यामध्ये केलेलं आहे, तसंच दोडामार्गमध्ये सुद्धा केलेलं आहे. जशी पाणी पुरवठा योजना सावंतवाडी शहराला मंजूर केली तशी वेंगुर्ल्याला सुद्धा केली, तशीच दोडामार्गला सुद्धा केली. आम्ही काम करत असताना कुठेही क-, मागे राहत नाही. सर्वसामान्य लोकांना जे पाहिजे ते ते त्या त्या शहरामध्ये प-, झालं पाहिजे. सर्वसामान्य लोकांना जे जे गावामध्ये पाहिजे, गावामध्ये प्रत्येक घरामध्ये मोदी साहेबांची योजना होती जलजीवन मिशन.